आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
औषधी इंजेक्शनचा नशेसाठी वापर व विक्री करणारी टोळी पोलिसांच्या ताब्यात. मिरजेत पोलिसांची मोठी कारवाई. मिरज येथे आंबेडकर उद्यान परिसरात गुंगीकारक व नशेसाठी वापरण्यात येणारी औषधे बेकायदेशीरपणे विक्री करणाऱ्या तिघांना पोलिसांनी अटक केलेली असून या प्रकरणी पोलिसांनी मिरज व सांगली येथे छापा मारून औषधी इंजेक्शनचा नशेसाठी वापर, विक्री व साठा केलेला 6,16,641 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलेला असून या प्रकरणी एकूण 14,46,641 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी रोहित अशोक कागवाडे वय 44, राहणार शामरावनगर, आकांक्षा मेडिकलवरील बाजू सांगली, ओंकार रवींद्र मुळे वय 24, राहणार government colony, Vijay colony, Vishrambag, Sangli, Ashfaq Bashir Patvegar वय 50, राहणार असुबा हॉटेलसमोर पत्रकार नगर सांगली अशी अटक करण्यात आलेल्या तिघांची नावे आहेत. सदरची कारवाई काल संध्याकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास पोलिसांनी केली आहे, अशी माहिती पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, मिरज उपविभाग यांनी वैद्यकीय वापरासाठी असलेले इंजेक्शन अवैधरित्या नशा करण्यासाठी वापर, विक्री, साठा करणाऱ्या लोकांवर प्रभावी कारवाई करण्याचे आदेश दिले होते. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे महात्मा गांधी पोलीस ठाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी आपल्याकडील अधिकारी व अंमलदार यांची दोन पथके तयार करून नशेसाठी इंजेक्शनचा वापर, विक्री व साठा करणाऱ्या लोकांची माहिती काढून त्यांच्यावर प्रभावी कारवाई करण्याचे आदेश दिले होते. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे या पथकाला महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज पोलीस नाईक राहुल क्षीरसागर यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की दोन इसम गुंगीकारक व नशेसाठी वापरण्यात येणारी औषधे बेकायदेशीरपणे विक्री करण्यासाठी आंबेडकर नगर उद्यान मिरज परिसरात येणार आहेत. मिळालेल्या बातमीप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी तत्काळ पोलीस ठाण्याकडे डीबी पथकातील पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव यांना मिळालेल्या बातमीप्रमाणे कारवाई करण्याच्या सूचना दिल्या.
पोलिसांच्या पथकाने आंबेडकर उद्यानाच्या पाठीमागील बाजूस सापळा रचला असता दोन इसम त्या ठिकाणी येऊन थांबले. त्यापैकी एका इसमाने त्यांच्याकडील पिशवीमधून वस्तू काढून त्यांच्यासोबत असलेल्या इसमाकडे दिली. त्याने ती त्याच्याकडील पिशवीत ठेवली. त्यांच्या हालचाली संशयास्पद वाटल्याने पथकाने रोहित कागवाडे व ओंकार मुळे या दोघांना पळून जाण्याची संधी न देता त्यांना पकडून त्यांची अंगझडती घेतली असता रोहित कागवाडे यांचा हातातील पिशवीमध्ये अवैधरित्या नशेसाठी वापरण्यात येणाऱ्या इंजेक्शनच्या 28 बाटल्या व ओंकार मुळे यांच्या हातातील पिशवीमध्ये 23 बाटल्या अशा एकूण 51 बाटल्या पोलिसांना मिळून आल्या. मिळून आलेल्या औषधाबाबत पथकासह औषध निरीक्षक, अन्न व औषध प्रशासन विभाग सांगली राहुल करंडे यांच्याकडून खात्री केली असता त्यांनी सदरची औषधे ही मानवी जीवितास अपायकारक असून ती मान्यताप्राप्त डॉक्टरच्या चिठ्ठीशिवाय विक्री करण्यास बंदी असल्याचे सांगितले. सदरचा मुद्देमाल जप्त करून ताब्यातील संशयितांकडे पुढील चौकशी करून माहिती घेतली असता त्यांनी सदरचा मुद्देमालातील इंजेक्शन हे नशेसाठी वापरले जात असून ते अवैधरित्या वाढीव भावाने विक्री करण्यासाठी अशफाक पटवेगार राहणार पत्रकार नगर सांगली यांच्याकडून त्यांच्या घरातून विकत घेऊन गिरायकांना 800 रुपयाला विक्री करीत असल्याचे सांगितले. तत्काळ पोलिसांनी अशफाक पटवेगार यांच्या असुबा हॉटेलसमोर पत्रकार नगर सांगली येथील घरी जाऊन छापा टाकला असता या घरामध्ये अशफाक पटवेगार यांच्या राहत्या घरामध्ये दुसऱ्या मजल्यावरील हॉलमध्ये लहान मोठे बॉक्स पोलिसांना मिळून आले. हे बॉक्स पोलिसांनी उघडून पाहिले असता त्यामध्ये वेगवेगळ्या कंपनीचे नशेसाठी वापरण्यात येणारे इंजेक्शन व टॅबलेट पोलिसांना मिळून आले. पोलिसांना मिळालेले इंजेक्शन व औषधे राहुल करंडे, अन्न औषध प्रशासन विभाग सांगली यांनी तपासणी करून सांगितले की सदरची सर्व इंजेक्शन हे मानवी जीवितास अपायकारक असून ती मान्यताप्राप्त डॉक्टरांच्या चिठ्ठीशिवाय विक्री करण्यास व वापरण्यास बंदी असल्याचे सांगितले. हा मुद्देमाल पोलिसांनी पंचासमक्ष जप्त करण्यात आलेला असून अशफाक पटवेगार यांच्या राहत्या घरामध्ये विविध कंपनीच्या 1360 नशेच्या इंजेक्शन बॉटल, 176 विविध गोळ्यांचे पाकिट पोलिसांना मिळून आले. त्या ठिकाणी उभ्या असलेल्या चारचाकी वाहनाची पाहणी केली असता वाहनामध्ये देखील 96 नशेच्या इंजेक्शन बॉटल पोलिसांना मिळून आल्या. पोलिसांनी 6,16,641 रुपये किमतीचे इंजेक्शन व गोळ्या, त्याचबरोबर 8,30,000 रुपये किमतीची चार चाकी व एक मोटरसायकल पोलिसांनी जप्त केली असून असा एकूण मिळून 14,46,641 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलेला आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज विभाग प्रणील गिल्डा, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक उदय कुलकर्णी, धनंजय चव्हाण, पोलीस हवालदार सचिन कुंभार, सर्जेराव पवार, अभिजित पाटील, सूरज पाटील, अभिजित धनगर, पोलीस नाईक नानासाहेब चंदनशिवे, राहुल क्षीरसागर, पोलीस कॉन्स्टेबल अमोल तोडकर, विकास कांबळे, राजेंद्र हरगे, विनोद चव्हाण, जावेद शेख, मोहसिन टीनमेकर, चालक पोलीस नाईक देवानंद नागरगोजे, हनुमंत कोळेकर, पोलीस उपनिरीक्षक सायबर शाखा Afroz Pathan, police constable captain Gundwade, Vijay Patankar यांनी या कारवाईत सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.